नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज बनवणार आहे इन्स्टंट वडा, मेदु वडा. बघा, हे एक वाटी रवा घेतलाय. आता तयार कसे करते चला बघूया आपण. गॅस पेटवला, कढई ठेवली. आता याच्यात थोडंसं तेल टाकायचं. ह्याला रवा घेतला, हे लागणार कोथिंबीर आणि ही मिरचीच्या लाल बिया, हे पण टाकलं टेस्टी लागतं. बघू शकता तुम्ही. बघा, पहिल्यांदा तेल घालायचं. आता आपल्याला ज्या वाटीनं रवा घ्यायचा त्या वाटीनं पाणी घालायचं याच्यात. एक वाटी रवा घेतला, दोन तीन तीन वाट्या पाणी घेते. कारण रवा फुगतो ना, म्हणून टाकायला लागतं. हे ऑर्गॅनिक बिया आहेत त्या मिरचीच्या, हे पण टाकायच्या. ह्या लाल चवीपुरतं मीठ टाकायचं. आणि उकळू द्यायचं त्याला, मग रवा टाकायचा, कोथिंबीर टाकायची. बघा उकळले आता, हे टा रवा टाकून हे करायचं, घाटायचं. बघा असं घाटायचं, गाठी येऊ द्यायचं नाही. गॅस बारीक करायचा आणि उडू द्यायचं नाही, असं चांगलं घाटायचं, गाठी होऊ द्यायच्या नाही. चांगलं त्याला असं एक जीव करून घ्यायचा. जरा वाफ येऊ द्यायचं, परत मग ताटात काढून घ्यायचं. थोडं वाफ होऊ द्यायचं एक पाच मिनिट. बघा ताटात काढते. आता याला मळून घ्यायचं चांगलं असं, मग गोळे करायचे छोटे छोटे. बघा असे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आणि असं असे करून ठेवायचे. सगळे करून घेते आणि दाखवते तुम्हाला.
सगळे दाखवते. बघा असे तयार झालेत. आता तळून घेऊया आपण. चला तर तेल गरम करायला टाकले, बघू शकता. आता एक एक सोडून घेते, तळून घ्यायचे. बघा तेल तापले का बघू आणि एक एक सोडू. तापले आता ते, बघू शकता. आधी दोन तीनच तळून घेते. असे ब्राऊन होईपर्यंत बघा असे तळले सगळे. आता तळून घेते, अजून थोडं तळते, पांढरे फुलं. बघा काढते आता एक एक करून. बघा जमतंय का, काय चुकलं तर सांगा कमेंट्समध्ये. आता दुसरं सगळे असेच तळून घेते. बघा हे पण तळले, आता काढते हे पण, बघू शकता. तळलेत ना, थोडं ब्राऊन व्हायला पाहिजे. माझा व्हिडिओ स्किप न करता पाहत राहा. चला काढून घेऊया हे पण. बघा सगळे तळून झाले. आता ट्रेमध्ये घेते आणि दाखवते तुम्हाला. बघा असे बनलेत मस्त इन्स्टंट मेदु वडा झटपट. बघा एक दाखवते तुम्हाला. बघा क्रिस्पी. असंच खायचं, नाहीतर ह्याच्यात चटणीला लावून खायचं. ही चटणी मस्त आहे. माझा व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करा, सबस्क्राईब करा प्लीज. माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.